श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 139चा गूढर्थ आज आपण पाहू. श्रीराम. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. हे मना, सर्वत्र ठिकाणी ज्ञानदृष्टी खेळवली असताना, पाहत राहिले असताना, जिकडे पाहावे तिकडे चहूकडे हा आत्मप्रकाशरूप आत्मारामच कोंदला आहे, कोंडला आहे, भरून राहिला आहे असे दिसते. पण हे दिसणारे ज्ञान दृश्य ते भाग्यवंत असे नामस्मरणात तल्लीन झालेले भाग्यवानच पाहणार. जे नामस्मरणहीन, अभागी, अज्ञानी, दैवहीन आहेत त्यांना हे जगात दिसणारे जडरूपाने वावरणारे स्थावरादी पाषाण आत्मरूपच द्रव्य सुवर्ण दगडाप्रमाणे अचेतन दिसत आहे, भासत आहे, वाटत आहे. पण खरोखरच पूर्वजांनी जमिनीमधील पुरून ठेवलेली संपत्ती जर आपणाला माहिती नसेल तर व्यवहारात आपणही दरिद्र भोगतोच की नाही? ज्या भाग्यवंत पुरुषाच्या भाग्यात, नशिबात ते गुप्तधन मिळण्याचा योग असतो त्यालाच ते ठराविक कालात सहजच अनासायाने ठेच लागून पडले असताना वरील दगड बाजूला होऊन तो द्रव्यनिधी त्याला दिसतो, मिळतो. मग तो ते काढून घेऊन त्याचा उपभोग घेतो. पण ज्या दैवहीन, दुर्दैवी, हतभागी मनुष्याला या निधीचा शोध लागून तो त्याप्रमाणे काढण्याची जर खटपट करून अनधिकाराने तो निधी हस्तगत करण्याचा प्रयत्न करील तर त्याला ते सुसाध्य होणार नाही. जागा मिळाली, खणून पाहिले तो ते बाजूला झटकून सरकून गेले. यदाकदाचित प्रयत्नाच्या शिकस्तीने त्याने त्याला रोखले, धरून ठेवले, रोधून ठेवले व तो निधीचा हंडा हस्तगत झाला. पण तो उघडताच जरी त्यात भाग्यवंतासाठी सुवर्ण आहे तरी पण हा अभागी जबरीने ते हस्तगत करीत आहे म्हणून त्याच्या माईक नाशिवंत अधाशी दृष्टीला त्या हंड्यात सुवर्ण मोहरा न दिसता फक्त दगड, पाषाण, कोळसे इत्यादी ज्या धातूंची मालाची व्यवहारी बाजारात किंमत नाही अशा प्रकारचे जिन्नस पदार्थ त्यात दिसतात. त्यामुळे तो दुर्दैवी हतभागी मनुष्य निराश, हताश होतो, रंजीस येतो. पण त्याच्या लक्षात येत नाही की आपण दैवहीन आहोत म्हणून हा निधी आपल्या ताब्यात मिळाला असून त्याचा उपभोग घेता आला नाही. त्याप्रमाणे अशा अभाग्याला, अभक्ताला, अभाविकाला, भक्तिहीनाला, अविश्वासूला हा पुण्यनिधीचा ठेवा भगवान आत्माराम, ज्याच्या गाठीत, पेटीत, पदरात, मनात, चित्तात कधीच राहावायचा नाही, मग त्यांना त्याचा उपभोग कसा मिळणार? तो पुण्यरूप प्रकाश त्यांना दिसणार नाही. ती जुनी ठेव, तो पूर्वजांनी गुप्ततऱ्हेने अंधारात ठेवलेला सुवर्णाचा हांडा, निधी म्हणजेच आत्माराम या अहंमन्य देहाभिमानी जीवाला केव्हाच लाभणार नाही, दिसणार नाही, दिसला तरी मिळणार नाही, आकलन होणार नाही. जीवामध्ये आकलन करण्याची तयारी नाही. म्हणून हे मना, तुला ती ठेव आकलन व्हावी, तू ती डोळ्यांनी पाहावी आणि हस्तगत करून तिचा उपभोग घेऊन सुखी व्हावे असे वाटत असेल तर त्या आत्मारामाचे नामस्मरण कर. जय जय रघुवीर समर्थ.